MaharashtraLokNews channel.
भोकरदन येथे शेतकऱ्यांचा भव्य आक्रोश मोर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या वतीने माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे भव्य शेतकरी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक सहा रोजी भोकरदन येथे ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये हेक्टर नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने सदरील मोर्चाचे आयोजन करण्यात आले असता भोकरदन तालुक्यातील हजारो शेतकरी बांधव यावेळी मोर्चामध्ये सामील झाले होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, प्रदेश सरचिटणीस रोहित दादा पवार, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, जालना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे, माजी मंत्री राजेश भैया टोपे साहेब, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख व स्थानिक नेते तालुकाध्यक्ष रमेश सपकाळ, जिल्हा सरचिटणीस संग्राम राजे देशमुख, अंकुश जाधव, शफीक सेठ सह तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते यावेळी हजर होते. यावेळी पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना या प्रमुख मागण्यांचे निवेदन देण्यात आले. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, भोकरदन व जाफराबाद तालुका ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजाराची मदत द्यावी, माती वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयाची मदत करावी, जनावर मृत झालेल्या शेतकऱ्यांना प्रत्येक जनावरांसाठी सत्तर हजार रुपये द्यावे, रब्बी हंग हंगामासाठी बी भरण व खतासाठी प्रत्येकी शेतकऱ्याला पंचवीस हजार रुपये द्यावे, पूरग्रस्त व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, एम आर जी एस मध्ये झालेल्या विहिरींच्या भ्रष्टाचारांची चौकशी करून सदरील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
असा रिपोर्ट वर पाडला गेला. मी जिल्हाधिकाऱ्याला लंके साहेब निवेदन दिलं आणि सांगितलं अख्खा जिल्हा पाण्याखाली आहे, आता कोणतं मोजमाप लावता पाण्याचं? आणि इथली गंमत अशी आहे, इथं अनेक ठिकाणी पर्जन्यमाप मोजायला मशीनच नाही, ते जे माप असतं ते नाही. आणि आता आम्ही काय म्हणू लागलो, पंचनामे करू लागले, पंचनामे येतील. अरे दादा हो, अख्खा जिल्हा पाण्याखाली गेला, आता कशाचा पंचनामा करताय? सगळ्या शेतात पाणी आहे, शिवारात सगळ्या पाणी आहे, आणि पुन्हा वेगळे पंचनामे कशाचे?
केली जात आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, महाराष्ट्र लोकन्यूज.
तुझ्या शेतात काय पीक आहे त्याच्यात पाणी आलं का बघायचं. अरे तुझ्या शेतात काय पीक आहे याची पाहणी करायला जेव्हा तलाठी आणि ते गेले.
नाही. आणि त्याही परिस्थितीमध्ये हे सर्वसामान्य शेतकरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे जर असतील तर त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्याला न्याय कोणी देऊ शकतं तर हे आपल्याला अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा जो पक्ष आहे तर तो सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे आणि हा पक्षच आपल्याला न्याय देऊ शकतो अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यात महत्वाची जी मागणी केलेली आहे तर ती ही मागणी आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण.
रोज ऐकलं तर यांच्या घोषणा सुंदर वाटत्या, पण वासना घाण आहे. शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडणार नाही अशी भावना आता निर्माण झालेली आहे. आता रोहितदादाने सांगितलं, पंजाबमध्ये बाढ आली आणि त्या पंजाबमध्ये शेतकऱ्याला तिथलं सगळं वाहून गेलं, गावाचे गाव पुरामध्ये वाहून गेले. आणि त्या पंजाबमध्ये काही नसताना, छोटस राज्य असताना महाराष्ट्र राज्य सदन आहे. जीएसटी असेल, उद्योगधंद्यामध्ये सर्वात नंबर एकचं हे राज्य.
राजकारणात आलेलो नाही, आम्ही सर्वजण कशासाठी आलेलो तर महाराष्ट्राचा धर्म टिकवण्यासाठी, सामान्य लोकांना पाठिंबा देण्यासाठी. त्यामुळे आमच्यावर किती कारवाई करायचं खरं, आम्ही कोणाला घाबरत नसतो. काल असं आम्हाला कळालं कुठल्या तरी भाषणामध्ये तिथं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही प्रस्ताव दिलाय अमित शहा साहेबांना. अमित शहा साहेबांनी सांगितलं हो माझ्याकडे जेव्हा प्रस्ताव येईल त्यानंतर आम्ही मदतीचा विचार करू. म्हणजे त्या स्टेजवर अमित शहा साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी कान टोचले असं आपल्याला म्हणावं लागेल. आतापर्यंत प्रस्ताव, अंदाजित रक्कमेचा प्रस्ताव, अंदाजित नुकसान किती झालं हे महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला द्यायची वेळ होती, पण अजूनपर्यंत एक साधा कागद सुद्धा दिल्लीला या सरकारने पाठवलेला नाही. अहो दिल्लीला सोडा, आपल्या जिल्ह्यातला सुद्धा नुकसानीचा कागद अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारपर्यंत, मंत्रालयापर्यंत पोहोचला नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ते सर्वजण फक्त गृहीत धरत चाललेले आहेत. अहो मदत करायची तर मनापासून करा. तुम्हीच म्हणला होता दानत लागते. अहो तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तेव्हा बोलला होता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, तेव्हा तुम्ही पत्र लिहिलं होतं ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आणि मग त्यावेळेस पत्र लिहिता, मीडियामध्ये बोलता, भाषणात बोलता, आणि तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री बनता तेव्हा काय म्हणतात की ओला दुष्काळ काय असतो मला माहित नाही. अहो का चेष्टा करताय? मग सरळ सरळ मराठी मीडिया समोर तुम्ही येऊन सांगा की त्यावेळेस तरी मी खोटं बोललो नाही तर आता तरी खोटं बोलतोय. असं खोटं बोलून चालणार नाही. हे खोटं बोलता बोलता दोन हजार चौदा पासून आपल्या महाराष्ट्राला दहा वर्ष मागे या सरकारने तिथं घेऊन दिलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या सरकारच्या नेत्यांना काही पडलं नाही, याच्यातल्या काही नेत्यांना दिल्लीचं वेड लागले. मग दिल्लीचं वेड लागलंय म्हणून काय करतात तर फक्त दिल्लीच्या नेत्यांना खुश करतात. अहो दिल्लीच्या नेत्यांना तुम्ही नंतर खुश करा, पण आमच्या इथं असणाऱ्या मायबाप जनतेला खुश करा, नाही तर त्यांच्या हक्काची मदत तिथं तुम्ही द्या, त्यासाठी तुम्ही तिथं काहीतरी करा. पण नाही करणार, यांना काय पडले बघूया. पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलंय.